सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अभंगाचं ॲप आहे अँड्रॉइड मोबाईलवर, त्याबद्दल माहिती सांगणार आहोत. ज्यांना अभंग वाचनाची आवड आहे अशा व्यक्तींसाठी हा ॲप खास आहे, त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. तर हे ॲप कसं आहे ते दाखवतो. सर्वात प्रथम आपण प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप डाउनलोड करायचं आहे. तर आपण प्ले स्टोअर उघडलेलं आहे, त्यावर आपण इथं सर्च बारमध्ये ग्रंथ संपदा मराठी असे टाईप करायचं आहे. मी आता टाईप केलेलं खाली आलेलं आहे, त्यामुळं मी त्यावर क्लिक करत आहे. तर यामध्ये बघा, ग्रंथ संपदा हे ॲप वरून 2 नंबरला आहे. तर हे ॲप आपण इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. सर्व पूर्णपणे फ्रीमध्ये आहे. तर आपण त्याच्या खाली काही माहिती दिलेली आहे ती पाहूया. तर या ठिकाणी बघा, असे याबद्दल माहिती दिलेली आहे, असे सर्च करण्याची पद्धत वगैरे दाखवलेली आहे. आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याबद्दल माहिती आपण पुढे पाहूया. मी डाउनलोड केलेलं आहे. हे बघा, ॲपचं नाव आहे ग्रंथ संपदा. यामध्ये जपमाळ, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद वाल्मिक रामायण, श्री ज्ञानेश्वरी, श्री संत तुकाराम महाराज गाथा, श्री संत एकनाथ महाराज गाथा, श्री एकनाथी भागवत, श्री संत नामदेव महाराज गाथा, श्री संत जनाबाईंची गाथा, श्री संत बहिणाबाईंचे अभंग, श्री दासबोध, श्री मनाचे श्लोक, श्री संत निळोबाराय महाराज गाथा, श्री संत निवृत्तीनाथ महाराज गाथा, श्री संत ज्ञानदेव महाराज गाथा, श्री संत सोपानदेव महाराज गाथा, श्री संत मुक्ताईंची गाथा, श्री संत मुक्ताईंची सनद न्यूलेले खाली, श्री संत चांगदेव महाराज गाथा, श्री संत गोरा कुंभारांचे अभंग, श्री अमृतानुभव ताटीचे अभंग, श्री संत सावतामाळी महाराज अभंग, श्री संत चोखोबांचे अभंग, श्री संत नरहरी सोनारांचे अभंग.
श्री चांगदेव पासष्टी, श्री संत सेना महाराज अभंग, श्री संत कान्होपात्रांचे अभंग, श्री संत सोयराबाईंचे अभंग, श्री संत निर्मळाबाईंचे अभंग, श्री संत बंका महाराज अभंग, श्री संत कर्ममेळा महाराज अभंग. त्यानंतर खाली बघा, वारकरी भजने, श्री हनुमान चालिसा, फेवराईट नोट्स, आरती संग्रह, ड्रॉइंग बोर्ड आणि हरिपाठ. अशा प्रकारे भरपूर प्रमाणात यामध्ये अभंग गाथा आहेत. आता आपण एक उदाहरण म्हणून श्री संत तुकाराम महाराज गाथा ही आपण उघडूया. आता बघा, मी त्यावर क्लिक केलेलं आहे. तर संत तुकाराम महाराजांची अभंग गाथा, यामध्ये 4000पेक्षा जास्त अभंग आहेत. त्यामध्ये काही संत तुकाराम महाराजांचे बंधू कान्होबा महाराज यांचेही अभंग आहेत. अनेक अभंग आपणास वाचनास मिळतील. हलक्या चालीमध्ये आपण अभंग म्हणत जा किंवा आपणास जर चाल चांगली येत असेल तर त्या पद्धतीने आपण म्हणत चला. आणि वाचनाची आवड असली तर आपणास संपूर्ण गाथा वाचता येईल. हे बघा, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, असे बघा भरपूर अभंग आहेत. आता आपण एक अभंग उघडला. दुसरा अभंग उघडताना या अभंगावरूनच इकडे डावीकडे घ्यायचं आहे. असं डावीकडे घेतलं की अभंग पुढे पुढे जातात किंवा आपणास जास्त खालचे अभंग पाहिजे असेल तर असं वर स्क्रोल करायचं आहे. वर स्क्रोल करून आपण एक 200, 300, 500 आपणास जो पुढला अभंग पाहिजे असेल तसं सर्च करायचं. किंवा जर आपणास अभंगाचे नाव माहीत असेल तर या बघा इथं वरती search use Marathi keyboard, Marathi keyboard वापरा असं सांगितलेलं आहे. त्यावर बोट ठेवून कीबोर्ड ओपन होतो. तर आपण एक अभंग बोलावा विठ्ठल हा घेऊया. BOLAVA बोलावा. आपलं मराठी टायपिंग आहे त्यामुळे आपण इथं बोलावं टाकलं. हा बघा, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवभाव, येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही, बंधनापासून उकलली गाठी, देता आली मिठी सावकाश, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रीते. अशा प्रकारे सर्व संतांची अभंगमाला आहे. आपणास ज्या पद्धतीने पाहिजे आहे त्या पद्धतीने सर्व याच्यामध्ये आहेत.
यामध्ये अनेक संतांचे हरिपाठ या ठिकाणी बघा, वारकरी भजने आहेत त्यामध्ये आहेत. बघा, मंगलाचरण, वाराचे अभंग, आरती, नाटाचे अभंग, हरिपाठ, श्री गुरु परंपरेचे अभंग. यामध्ये हरिपाठ यावर क्लिक केलं तरी बघा संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, निवृत्तीनाथ महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, सोपानदेव महाराज या सर्व संतांचे हरिपाठ आहेत. आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठावर क्लिक करून उघडूया. तर पहिला हरिपाठातील अभंग आहे, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. तर अशा प्रकारे बघा दुसरा हरिपाठातील अभंग, हा अभंग इकडे घ्यायचा आहे डाव्या बाजूला. असं सर्व हरिपाठ अशा प्रकारे आपणास पाहता येईल. त्यानंतर आपणास जर कोणताही अभंग कॉपी करायचा असेल तर कॉपी करण्यासाठी या कोपऱ्यात बघा हे तीन टिंबटिंब बाणागत आहे, त्याच्यावर शेरगत चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करून आपण हा अभंग कॉपी करून आपल्या याच्यामध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर मी इथे तुम्हाला कॉपी कशी करता दाखवतो. हा बघा, कॉपीचं आलेलं आहे. कॉपी खाली बटन आहे कॉपीचं चिन्ह, त्यावर कॉपी करायचं आणि आपल्याला जिथं पाहिजे त्या ठिकाणी आपण सेव्ह करून ठेवू शकता. हा एकच अभंग तिथे कॉपी होऊन आपणास पेस्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे फ्रीमध्ये आहे आणि भरपूर कधीकधी जाहिरातसुद्धा येत असते, तर जाहिरात पाहायची आणि नंतर मग या डाव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात किंवा खाली क्लोज असं लिहिलेलं असेल गुणिले चिन्ह, त्यावर बंद करून आपण पुन्हा त्यामध्ये यायचं आहे. तर असं बघा संपूर्ण पूर्णपणे फ्री आहे. आपणास मोबाईलमध्ये घेतल्यानंतर केव्हाही कुठेही आपणास हे वाचन करता यायचे. तर अशा पद्धतीने ॲप आहे. अनेक जणांना हे ॲपबद्दल माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनीच हा व्हिडिओ पाहिला असावा असा माझा अंदाज आहे. आपणास जर त्यातूनही काही अडचण असेल याबद्दल किंवा इतर काही गोष्टीबद्दल तर आपण जरूर कमेंट करून विचारा, मी आपणास नक्कीच कमेंटचं उत्तर देईल. बघा, सर्व संतांचं आहे चांगल्या प्रकारे आणि मराठीमध्ये संपूर्ण आहे. हनुमान चाळीसा, वारकरी भजने, सर्व संतांचे अभंग आहेत, गाथा अभंग. आपणास एक आवड असेल तर एक प्रयोग करून आपण सुरुवातीला पहा, एक 8-15 दिवस वापरून पहा, आपणास कोणत्या संतांचे अभंग आवडतात त्याप्रमाणे आपण यातून जरूर वाचन करावे. तर हा थोडक्यात व्हिडिओ आहे. धन्यवाद. Thank you.